rashtrawadi काँग्रेसच्या sharad pawar गटाचे शिर्डीमध्ये शिबिरामध्ये आमदार jitendra avhad यांनी विरोधकांसह बंडखोरांवर सडकून टीका केली. यावेळी यांनी अजित पवारांच्या बंडखोरीनंतर त्यांना उपमुख्यमंत्री बनवणं ही राष्ट्रवादीची मोठी चूक असल्याचेही त्यांनी जाहीरपणे सांगितले. तर याचवेळी त्यांनी राम मंदिरावरून चाललेल्या राजकारणावर बोलत असताना त्यांनी राम आपला आहे, तो बहुजनांचा असल्याचे सांगत राम शिकार करून मांसाहार करत होता असं वादग्रस्त वक्तव्य केल्याने आता नवा राजकीय वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. jitendra avhad यांनी हे विधान केल्यानंतर राजकारणापासून सर्व वर्गातून त्यांच्यावर टीका होऊ लागली आहे. आमदार jitendra avhad यांनी शिर्डीच्या शिबिरामध्ये बोलताना त्यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका करताना त्यांनी अजित पवारांसह बंडखोरी करणाऱ्यांवरही त्यांनी टीका केली. यावेळी jitendra avhad यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका करताना त्यांनी महात्मा गांधी आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्यावरूनही त्यांनी भाजपावर जोरदार निशाणा साधला. यावेळी भाजपने राम मंदिराचा केलेल्या इंटरव्ह्यूवरूनही त्यांनी त्यांच्यावर निशाणा साधला. राम मंदिराच्या कार्यक्रमावर बोलतानाच त्यांनी प्रभू रामावरही बोलले. यावेळी ते म्हणाले की राम आपला आहे, तो बहुजनांचा आहे. राम शिकार करून मांसाहार करत होता. तुम्ही आम्हाला शाकाहारी बनवायला निघाला आहात, मात्र आम्ही रामाचा आदर्श पाळतो आणि मांसाहारही अन्न खात आहोत. 14 वर्ष वनवासात राहणारा माणूस शाकाहारी अन्न कुठे शोधणार, असा सवाल त्यांनी शिबिरामध्ये केला. त्यावरूनच आता नवा वाद निर्माण झाला आहे. राम शिकार करून मांसाहार करत होता, त्यावरूनच आता त्यांच्यावर जोरदार टीका होऊ लागली आहे. त्यांच्या या विधानामुळे त्यांच्या घरासमोरही काही नागरिकांनी आंदोलन केल्याचे सांगण्यात येत आहे. jitendra avhad यांनी रामायणातील संदर्भ देत राम मांसाहार करत असल्याचे सांगत तो बहुजनांचा होता असंही त्यांनी यावेळी सांगितले.